Mandir Yatra with Nikurajमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत सोमवारी असा एक सोपा पण प्रभावी उपाय, यामुळे महादेव प्रसन्न होतात, घरात शांतता, सुख, समृद्धी आणि आरोग्य येते. सोमवारी शिवपूजेचे महत्त्व. सोमवार म्हणजे भगवान शिवांचा दिवस. या दिवशी केलेली कोणतीही पूजा, मंत्रस्मरण, उपासना किंवा साधा उपाय देखील अत्यंत जलद फल देतो असं शास्त्र सांगतं. सोमवार शिवाला सर्वात प्रिय दिवस आहे. उपायाची तयारी. उपाय सुरू करण्याआधी घरात स्वच्छता करा. आंघोळ करून स्वच्छ पांढरे किंवा हलके कपडे घाला. शिवचौकटीसमोर एक तांब्या किंवा चांदीचा ताम्हण ठेवा. एक बेलपत्र, थोडं गंगाजल, पांढरं फूल, कच्चं दूध आणि थोडं तूप तयार ठेवा. सोमवारी करायचे खास उपाय. बेलपत्रावर तिळाचा किंवा चंदनाचा छोटा बिंदू लावा. बेलपत्रावरील तीन पान त्रिदेवांचं प्रतीक मानलं जातं, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करा आणि मनात तीन इच्छा मांडा. घरातील कलह दूर होणे, आरोग्य चांगले राहणे, आर्थिक स्थिती सुधारावी. आता हळूहळू आवाजात एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय म्हणा किंवा वेळ असेल तर एकवीस वेळा हा मंत्र जपा. ओम त्र्यंबकय यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम. शिवलिंगावर दूध, पाणी आणि नंतर गंगाजल अर्पण करा. हे केल्याने जीवनातील नकारात्मकता दूर होते. शेवटी तुपाचा दिवा लावा आणि अशी संकल्पना करा, महादेव माझ्यावर आपली कृपा कायम राहू दे. सोमवारी हा खास नियम पाळा. शक्यतो या दिवशी राग करू नका. पांढरं खाद्य खा, दही, तांदूळ, खीर. शिवलिंगाला कधीही हळद लावू नका. शक्य असल्यास उपवास किंवा एक वेळ उपाशी राहा. गाईला गवत द्या. शिवाला अत्यंत प्रिय कार्य आहे. उपायाचे फायदे. हा उपाय सात सोमवारी केला तर घरातील वाद, कलह कमी होतो, आरोग्य सुधारते, आर्थिक स्थिरता वाढते, व्यवसाय, नोकरीमध्ये अडचणी दूर होतात, मन शांत, स्थिर आणि सकारात्मक राहतं. हा उपाय साधा आहे, पण श्रद्धा असेल तर परिणामी चमत्कारिक असतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून अशा भक्तिमय कथा, व्रत, पूजा माहिती आणि देवदर्शन व्हिडिओसाठी Mandir Yatra with Nikurajला नक्की फॉलो करा. हर हर महादेव.